नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 17 मे 2024 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र पेडगाव येथे गेल्या अनेक दिवसापासून रुग्णांची गैरसोय. परभणी पेडगाव प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी कर्मचारी वर्ग रुग्णांची हेळसांड करत उडवाउडवीची उत्तरे देऊन गैरसोय करत आहेत. याची तक्रार रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा परभणी, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ परभणी, समाजहित अभियान प्रतिष्ठान यांच्याकडे गावातील नागरिकांनी तक्रार देऊन व्यथा मांडली. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीने दखल घेत प्राथमिक आरोग्य केंद्रास भेट दिली व दवाखान्यातील डॉक्टर, कर्मचारी, नर्स यांच्याशी भेटून विचारपूस केली. यावेळी लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे प्रसिद्धी प्रमुख भगीरथजी बद्दर, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, मुस्लिम विकास परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, जिल्हा सचिव डॉक्टर सुनील जाधव, रुग्ण सेवक रवी साबळे, सामाजिक कार्यकर्ते धोंडीराम सातोने, समाजहित अभियान प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रमोद आंभोरे, पत्रकार शेख इसाक, संदीप वायवळ, अझर शेख, हरदीप सिंग बावरी, पत्रकार दिलीप बोरकर, जिल्हाध्यक्षा सुरेखा खिल्लारे, सामाजिक कार्यकर्त्या उषा पंचांगे आदीसह पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया प्राथमिक आरोग्य केंद्र पेडगाव येथे, पाहूया प्राथमिक आरोग्य केंद्र पेडगाव या हा वृत्तांत. गावातील सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य, गावातील नागरिक उपस्थित होते. यावेळी गावकऱ्यांनी आभार मानत
मी स्वतः म्हणलं, कुठं साईन करायची ते सांगा मला.
तो उसमें मैडम लेखी में मांग रहे कहते, कौन सा देना का नहीं देना करके. ऐसा कैसे लेखी में?
होता ज्या दिवशी तो आणि फक्त आमचा स्टाफ आणि तुमचे जे कोण
नाही, नाही, तुमच्या स्टाफ ते क्लर्कचं वगैरे बोलायचं काही अधिकार नाही. आम्ही डॉक्टरशी बोलायचं, डॉक्टर त्यांचं काय काम नाही.
पूर्ण स्टॉप पाहिजे पूर्ण आपल्याला, कारण जे आपल्याला तक्रारी येतं, बोलून घेऊ दे सगळं. तक्रारी आहे.
चलो.
तुम्ही तुमच्या टायमिंगला ऐका ना. पण नाही का आता तुम्हाला नाही का नाईटची बी व्यवस्था करावं लागेल आणि डेची व्यवस्था करावं लागेल, पण तुमच्यामुळे सगळ्या ग्रामस्थांना त्रास व्हायला ह्या गोष्टीचा.
तो उसमें मैडम लेखी में मांग रहे कहते, कौन सा देना का नहीं देना करके. ऐसा कैसे लेखी में होना? हम लेखी में मांग
मॅडम, तुम्ही काही गोष्टी
यावंच लागत. माझ्या एकटीची जर चूक असेल तर मी इंजेक्शन न देण्याला मी माझं कबूल करते. मी म्हणले मी देत नाही, पण तुम्ही विचार करा, मी सगळे इंजेक्शन देते, तेच का दिलं नसेल मी? कारण ते माझ्या अंडर येतच नाही ना. हा, तुम्हाला म्हणलं उद्या कोणत्या फवारणीला कापसाचं औषध फवारा, दुसऱ्याने एखादं आणून दिलं कोणतंही, तुम्हाला माहीतच नसलं. आम्ही आज पण 17 वर्षाचा अनुभव आहे मला. मला ते इंजेक्शन मी आज तागायत पाहिलेलं नाही ना, मला ते कधी आढळलेलं नाही.
इंजेक्शन लिहून दिलं?
मला 17 वर्षात ते इंजेक्शन मी बघितलेलंच नाही.
इंजेक्शनचं नाव तर सांगा.
मला माहीतच नाही, कळलं नाही, तेच तर प्रॉब्लेम आहे ना.
नाही ना, पण सर, यांनी दिलं म्हणल्यावर सांगितलं यांना द्यायला
मॅडम, सेकंड टाइम
ते तर ते मॅडम ऐका, मी होतो इथं, तुम्ही नव्हता, तुम्ही मग ऐका, माझा इंजेक्शन सोडा, इथले अवेलेबल इंजेक्शन नव्हते का? ते तरी द्यायचं होतं ना. काय टॅबलेट सुद्धा दिली नाही मला त्या दिवशी.
डॉक्टर साहेब, कोणतं इंजेक्शन होतं ते? तुम्ही बोलू नका, हे बघा.
मला बोलू द्या ना.
सुभाष कदम, वैद्यकीय अधिकारी, प्रथम वैद्यकीय अधिकारी. आता जी घटना झालेली आहे त्या घटनेचं पूर्ण त्या घटनेमध्ये झालं झालं झालं. आता डॉक्टर अन्सारी जे बोललेले आहेत आमचे सहकारी, त्याप्रमाणे आम्ही नियोजन करणार आणि आमची कोणत्याही प्रकारची तक्रार न देण्याचा आम्ही प्रयत्न करणार.
PSC मध्ये आम्ही मेडिकल ऑफिसर यांना वारंवार सूचना केलेल्या आहेत की तुम्ही इथं जी ड्युटी 24 तास सेवा नागरिकांना द्याव्या, पण त्यामध्ये त्यांच्याच्यानं थोडीशी टाळाटाळ होत आहे, पण ही त्यांनी टाळाटाळ टाळावी आणि नागरिकांना सेवा द्यावी.
आज त्यांनी आपल्याशी बोलताना कबुली दिलेली की यापुढे आपण करू असं सांगितलं.
यानंतर समजा आता त्यानं शब्द दिलाय आपल्याला पेडगाव ग्रामस्थांना की ते 24 तास सेवा देतील म्हणून, जर याच्यानंतर जर त्यांनी आपल्याला सेवा नाही दिली तर THOकडं DHOकडं आपण त्याची तक्रार करून इथं 24 तास सेवा कशी भेटेल याची आपण हे करू.
ठीक आहे.
आहे गावाचा, त्याच्यामुळे गावकऱ्यांनी हा विषय रेटला पाहिजे, गावकऱ्यांनी हा विषय शेवटपर्यंत नेला पाहिजे. इथं डॉक्टर नाही, साधी गोष्ट आहे, डॉक्टर का नाही एक अर्ज लिहायचा. इथं औषधासाठी रिकामी बॉटल आणायला लावतात, लिहायचं. इथं डॉक्टराची ड्युटी असताना डॉक्टर नसतो, तुम्ही लिहा की डॉक्टरची ड्युटी असताना डॉक्टर उपस्थित राहत नाही. ह्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत या अर्जावर लिहा, अर्ज द्या जिल्हा आरोग्य अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी.
काय कर्मचारी पिऊन ड्युटी
एक ऐका ना, ऐका ना. पण लिहा ना तुम्ही. काही कर्मचारी दारू पिऊन ड्युटी करत असतात, त्यांची यंत्रणा सरकारी यंत्रणा आहे. बघा, आपण सरकारच्या बाहेर जाऊ शकतो का? कायद्याच्या बाहेर जाऊ शकतो का? नाही जाऊ शकत. आपण कायदा हातात नाही घेऊ शकत. आपण तक्रार करू शकतो की बाबा हे असे असे लोक, दोन लोक आहेत तिथं दारू पितात, तुम्ही नाव लिहा आणि तर लिहू नका. ते रँडमली इथं येतील, इन्स्पेक्शन करतील, बघतील कोणी दारू पिलेलं आहे का, कुठं वास येतोय का, काही त्याचे काही पॅरामीटर्स आहेत, दारू तर पिलेलं आहे की नाही तपासायचे, ते चेक करतील सर्व. रिकामी बॉटल आणायला लावतात का, ते एखादी फेक पेशंट पाठवतील, खरोखर या एखाद्या बाईला रिकामी बॉटल आणायला लावतात का इथला फार्मसिस्ट, चेक करतील. आपलं काय म्हणणं आहे, आपल्याला जे वाटतं ते आपण लिहिलं पाहिजे आणि तक्रार केली पाहिजे. तुमच्यासोबत गाव, तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट अशी की तुमच्या गावचे सरपंच तुमच्यासोबत अगदी पूर्ण तनमन धनाने सोबत आहेत.
नाही, आमच्यासोबत नाही ते.
त्याच्यामुळे नाही, सोबत राहिले असते.
अरे ते कॅमेरावाले अंगावर गेले.
अहो, ते सोबत राहिले असते, ते आले नसते.
गावातला प्रत्येक नागरिक हा जागरूक असला पाहिजे. प्रत्येक रुग्णाला तिची सुविधा मिळायला पाहिजे.
अगदी बरोबर.
त्याच्यासाठी काय करा तुम्ही, इथं जे दर्शनी भागाला डॉक्टर आहे, सूचना, डॉक्टर कोणत्या ड्युटीला आहे, त्याचा फोन नंबर
फलक पाहिजे आम्हाला.
तर मग तुमचं जे म्हणणं आहे ना तेच म्हणतोय, तुम्ही अर्ज लिहा.
नाही नाही सर.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.